कोपरगावात राजकारण म्हटलं की दोन नावं समोर येतात, कोल्हे आणि काळे. अनेक वर्षांपासून दोन्ही गटांमध्ये राजकारणाची चांगलीच रस्सीखेच सुरू आहे. आता पुन्हा एकदा नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही गटांमध्ये चांगली स्पर्धा रंगलेली आपल्याला बघायला मिळते आहे. नुकत्याच पार पडलेल्या आरक्षण सोडतीमध्ये नगराध्यक्ष पद हे ओबीसी समाजासाठी राखीव करण्यात आलं आहे आणि त्यामुळेच स्थानिक राजकारणामध्ये चांगलाच वेग आल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. दोन्ही गटांकडून दिग्गज नेते, त्याचबरोबर नवे चेहरे आणि त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष देखील रिंगणात उतरताना आपल्याला दिसत आहेत. परंतु यात सगळ्यात महत्वाचा प्रश्न उभा राहतो तो म्हणजे की नागरिक कोणत्या गटाला नेमकं साथ देणार, कोणत्या गटाचा नगराध्यक्ष यावेळी निवडून जाणार, कोणता गट गुलाल उधळणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेणार आहोत आपण कोपरगावकरांकडून. चला तर थेट जाऊ या नागरिकांमध्ये. काही दिवसांवरतीच kopargaon नगर परिषदेची निवडणूक येऊन ठेपलेली आहेत. कोल्हे गटाकडून देखील काही नवे चेहरे समोर येत आहेत, काळे गटाकडून देखील काही नवे चेहरे समोर येत आहेत. त्याचबरोबर अपक्ष देखील काही चेहरे उमेदवारीसाठी तयारीला लागले आहेत. त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष देखील रिंगणात उतरताना आपल्याला दिसत आहेत. या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत नागरिकांकडून. आपण आलो आहोत kopargaon शहरातील एका व्यापारींकडे, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की काय वाटतं आगामी काळामध्ये ज्या निवडणुका होणार आहे नगरपालिकेच्या, नगराध्यक्ष पदासाठी कोणत्या गटाची बाजी मारणार, कोणता गट यावेळेस गुलाल खेळणार, काय वाटतं तुम्हाला?
गट कोणता गुलाल खेळेल याला अजून वेळ आहे, कारण जोपर्यंत इलेक्शन फायनल होत नाही तोपर्यंत उमेदवार कोण फायनल होत नाही तोपर्यंत कोण निवडून येईल हे जनता ठरवत नाही. आणि प्रामुख्याने निवडून येण्यामध्ये kopargaon शहरात जो स्वच्छता करेल, कारण kopargaon हे धूळमुक्त झालेलं आहे आणि धुळीचं साम्राज्य एवढं वाढलेलं आहे, ते धूळमुक्त करण्यासाठी जो प्रयत्न करेल. आणि प्रामुख्याची गोष्ट म्हणजे कोपरगावात जे अतिक्रमण आहे ते काढून टपरी किंवा खोका शॉप किंवा गाळे जो देईल प्रामुख्याने त्याला निवडून देण्याचा लोकांचा कल राहील. कारण अतिक्रमण दर वर्षांनी काढलं जातं गोरगरिबांचं, तर ते प्रामुख्याने त्यांना कुठेतरी प्रस्थापित केलं पाहिजे. कायम विस्थापित करता दर वर्ष 6 महिने झाले का त्यांना विस्थापित करतात तिथं, तर कुठेतरी त्यांना खोका शॉप किंवा गाळे बांधून दिले पाहिजे आणि त्यांना कायमचं प्रस्थापित केलं पाहिजे. आणि दुसरं धूळ, स्वच्छता आणि पाणी रोज दिलं पाहिजे. तर प्रामुख्याने जो पाणी रोज देईल त्याला नगराध्यक्ष म्हणून लोकांनी निवडून दिलं पाहिजे.
काय अपेक्षा तुम्हाला होणाऱ्या नगराध्यक्षांकडून?
एक पाणी, स्वच्छता आणि गाळे किंवा खोका शॉप हे कोपरगावकरांना पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला की शहरामध्ये खरंच विकास सुरू आहे?
विकास तर अजिबात नाही kopargaon शहरात. गेल्या 30-40 वर्षापासून पाहतो मी तर राजकारणात असलं आणि नसलं तरी kopargaonचा विकास आत्तापर्यंत पाहिजे तेवढा झालेला नाही.
तर kopargaon नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पद हे कोणत्या गटाला मिळणार आणि नगराध्यक्ष पदासाठी कोणता गट गुलाल उधळणार?
सर्वप्रथम आपल्या news चॅनलचे मी या ठिकाणी आभार मानतो का आपण सर्वसामान्य नागरिकांपर्यंत आला आणि त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आपण जाणून घेत आहे. तर नगराध्यक्ष कोण होणार, कोणाला तिकीट भेटणार किंवा कोण निवडून येणार किंवा कोण कोण गुलाल उधळणार, यापेक्षाही kopargaonच्या सर्वसामान्य नागरिकांना महत्त्वाचं जे गोष्टी वाटतात ते म्हणजे त्यांना त्यांच्या मूलभूत ज्या गरजा आहे, सर्वसामान्य नागरिकांना आपण विचारत घ्या, सर्वसामान्य नागरिकाला काय पाहिजे, त्यांच्या मूलभूत गरजा आहे. रस्ते असतील, दर्जेदार रस्ते पाहिजे, पाणी वेळेवर आलं पाहिजे, स्वच्छ व नियमित पाहिजे, रस्ते चांगले पाहिजे, ड्रेनेज सुविधा चांगली पाहिजे, लाईट वेळेवर आली पाहिजे, लाईट गेली नाही पाहिजे. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहे, घंटागाडी असेल, ह्या गोष्टी सर्वसामान्य नागरिकाला भेटल्या पाहिजे. आणि त्याचप्रमाणे जर विचार केला तर kopargaon शहरामध्ये वर्षानुवर्ष अनेक लोक सत्ता भोगताय. तर माझं एक म्हणणं आहे का वर्षानुवर्ष या ठिकाणी झाले, आपण जर एक विचार केला तर महिलांसाठी एक छोटासा स्वच्छतागृह आपण या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी बांधू शकला नाही, ती शोकांतिका आहे. एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्हाला ही शोकांतिका वाटती की एक स्वच्छतागृह महिलांसाठी आपण kopargaon शहरात बांधू शकला नाही. आणि आपण काय बोलताय, जर क्रिकेट प्रेमी असतील त्यांच्यासाठी एक स्टेडियम चांगलं पाहिजे, व्हॉलीबॉल खेळणाऱ्यासाठी ग्राउंड पाहिजे, सर्वसामान्य नागरिक जे छोटे मोठे व्यापारी आहेत त्यांच्यासाठी फुटपाथ पाहिजे, त्यांना व्यापार करता आला पाहिजे. त्याच धर्तीवर आपण जर बघितलं तर संगमनेर शहरामध्ये जर बघितलं तर मोठा बस स्टँड या ठिकाणी झाले आणि अनेक गाळे त्यामध्ये झाले, जेणेकरून गोरगरीब असतील, बाकीचे व्यापारी असतील त्यांचे पोट भरतात. आणि अशा ठिकाणी kopargaon एवढी मोठी जागा असताना आपण ते नियोजन करू शकलो नाही. तर माझी एक माफक अपेक्षा आहे का kopargaon शहरामध्ये देखील मोठे कॉम्प्लेक्स झाले पाहिजे, मोठमोठे व्यवसाय चालू झाले पाहिजे, जेणेकरून kopargaon शहरातून तालुक्यातून अनेक लोक या ठिकाणी खरेदीसाठी येतात, त्यांना चांगले रस्ते भेटले पाहिजे, म्हणजे बाजारपेठ वाढेल. आणि बाजारपेठ वाढण्यासाठी एक आम्ही समजा जे प्रयत्न केले, मग kopargaon व्यापारी समितीच्या माध्यमातून असतील, व्यापारी महासंघ असेल, kopargaon मोबाईल युनियन असेल, या वर्षी आम्ही देखील kopargaon शहरामध्ये अनेक यांना सांगितलं, आव्हान केलं का आपण kopargaon शहरातून खरेदी करा, ऑनलाईन खरेदी टाळा, आणि लोकांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिलं. तर माझं राजकारणी लोकांना एकच म्हणणं आहे का kopargaon शहरामध्ये आपण चांगल्या सुविधा उपलब्ध करा, जेणेकरून लोक kopargaon सोडून कुठेही खरेदी करणार नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी मला सांगावीशी वाटते का नगराध्यक्ष 100% कोणी व्हावं, पण तो माणूस जनतेतून जनतेच्या भावना समजणारा माणूस पाहिजे, जनतेचे प्रश्न सोडवणारा माणूस पाहिजे. kopargaon नगर परिषदेच्या सभागृहात असा माणूस kopargaonच्या नागरिकांनी पाठवला पाहिजे की तो अर्ध्या रात्री kopargaonच्या जनतेसाठी धावून आला पाहिजे. कोणताही प्रसंग असो जनतेसाठी तो नेहमी उपलब्ध असला पाहिजे. असा सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य सामाजिक कार्यकर्ता असेल, अशा नागरिकांना, अशा पक्षाच्या कार्यकर्त्याला जो जनतेची जाण ठेवतो, अशा नागरिकांना आपण या ठिकाणी नगराध्यक्षाच्या उच्चस्थ पदावर या ठिकाणी बसवलं पाहिजे. आणि त्याचप्रमाणे प्रभागात देखील नगरसेवक असे पाहिजे जे रात्रंदिवस जनतेसाठी भांडतात, त्यांच्या छोट्या छोट्या सुविधा असतील, समस्या असतील, त्या सोडवण्यासाठी या ठिकाणी ते धडपड करतात. अशा नागरिकांना, अशा लोकांना या ठिकाणी नागरिकांनी नगरसेवक पदानेही या ठिकाणी नगरपालिकेत पाठवलं पाहिजे, अशीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो.
काय वाटतं, शहरात विकास सुरू आहे?
हे बघा, आजपर्यंत मी बघत आलेलो आहे अनेक सामाजिक कार्यकर्ता म्हणून नेहमीच या ठिकाणी माझं प्रशासनाचे असो किंवा राजकारणी नेत्याचे असं भांडण चालू असतं. का असतं? तर याच्या पाठीमागचं एकच कारण असतं का kopargaonच्या नागरिकांना सुविधा भेटल्या पाहिजे, सर्वसामान्य नागरिकावर अन्याय होता कामा नये, ह्याच गोष्टी याच्या मागं असतं. म्हणून आपण या ठिकाणी नेहमीच भांडत असतो. तर जर त्या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर ज्याप्रमाणे मोठ्या प्रमाणे 50-50 वर्ष झाली आजपर्यंत मागचे तालुके आपल्यापेक्षा आज पुढे जात आहे आणि आपण त्याच रस्ते आणि गटारीमध्ये अडकलेलो आहे. काय नेमकं kopargaon शहरात चालू आहे विकासाच्या नावावर? मी तर हे सांगतो का 100% थोडेफार कामं झाले असती, पण ते देखील दर्जेदार नाही, असं माझं ठामपणे मत आहे. तर माझं हेच म्हणणं आहे का विकास करा, चांगलं करा, दर्जेदार काम या ठिकाणी नागरिकांना द्या, आपोआप नागरिक आपल्या सभागृहात पाठवतील.
नगराध्यक्ष पदासाठी कोणत्या गटाचा नगराध्यक्ष यावेळेस जनता निवडून देईल?
kopargaon शहराच्या नगरपालिकेच्या सर्वसाधारण सामान्य जनतेतून नगराध्यक्ष निवडायचा आहे. आता इथे काय गटाचा आणि ताटाचा म्हणण्यापेक्षा एकदम असा व्हिजनवाला नगराध्यक्ष असावा का मग त्याच्याकडे काहीतरी त्या kopargaonसाठी विकासाची काहीतरी गंगा येईल किंवा विकास व्हावा, त्याचा हा मूळ उद्देश पाहिजे. या उद्देशाने प्रेरित होऊन जनतेने त्याला निवडून द्यावे, असा निष्कलंक माणूस असावा.
काय अपेक्षा आहे तुम्हाला नगराध्यक्षांकडून विकासाच्या संदर्भात?
नगराध्यक्षाच्या बाबतीत जर विचार केला तर kopargaon शहरात अतिक्रमण इतके होऊन गेले का त्या काळामध्ये लोक खूप बाहेरगावी गेले, कोणाचे धंदे बसले, कोणी धंदेच करायला जागा नाही राहिली. आता सर्वसाधारण माणसाला धंदा करायचा, पोट भरायचा, गाव सोडून जाणं मुश्किल होतं. पर्याय नाही म्हणून कुठे आपले हातगाडी लाव, हे लाव, ते लाव, असं लावता लावता लोकांचे धंदे आपोआपच बंद होऊन गेले, परगावी गेले लोक.
मग त्याच्यासाठी असे छोटेसे का होईना पत्र्याचे गाळे म्हणा किंवा छोटेसे शॉपिंग कॉम्प्लेक्स म्हणा किंवा असे 10 10 बाय 10चे 10 बाय 5चे असे गाळे व्हावे की जेणेकरून आज जे लोक विस्थापित झालेले त्यांना प्रस्थापित झाले त्यांचं हे व्हावं. का उद्देश हाच आहे नगराध्यक्षाचा डोळ्यासमोर एकच विजन ठेवावा का आजपर्यंत जे लोक धंद्या पाण्यापासून वंचित राहिलेले गरीब गोरगरीब जनता झालेली आहे भाऊ, याच्यामध्ये सर्वसाधारण माणसंच मरण, त्यांचं मरण झालं धंद्याच्या बाबतीत. मोठमोठ्या कॉम्प्लेक्समध्ये मोठमोठ्या व्यापाऱ्यांचे दुकान आहे, सर्वसाधारण माणसाला ते परवडत नाही, भाडं थोडं किंवा एवढी मोठी इन्व्हेस्ट करत नाही, तो आपलं नगरपालिकेच्या जागेवर कसा बसा कसा तरी धंदा करतो. असा नगराध्यक्ष असावा का जेणेकरून त्यांनी याला प्रायोरिटी द्यावा, याला प्राधान्य द्यावं.
काय वाटतं तुम्हाला, शहरात विकास सुरू आहे?
सध्या विकासाचं प्रमाण जे ते कमी आहे खूप, म्हणजे एक 80-90च्या आसपास जो विकास आहे त्याचाच वाटतोय अजून. त्याच्यानंतर विकास हा काही पाहिजे तेवढा प्रमाण झालेला नाही. का नाही झाला तर राजकीय गट सगळी रेस खिस्सा चालू आहे, कुणी कोणाला जुमानायला तयार नाही. जनता मधून एकदा निवडून गेल्यानंतर बस पुढे काय होईल जनता विचार करत बसते. आपल्याला जी अपेक्षा होती, जनतेला जी अपेक्षा होती तसे नगराध्यक्ष जर वागले तर पुन्हा पुन्हा लोकांना तीच अपेक्षा राहील की बा असेच नगराध्यक्ष व्हावा का जेणेकरून गावाचा विकास होईल.
सगळ्या समाजाला घेऊन चालणारा पाहिजे, आपल्या गावचा विकास झाला पाहिजे, परत आपले रोड आहे, रस्ते, आपल्या आपल्या समस्या आहे ते समजून घ्यायला पाहिजे. असं नगराध्यक्ष आपल्याला पाहिजे.
काय अपेक्षा आहे तुम्हाला नगराध्यक्षांकडून, काय करायला पाहिजे त्यांनी भविष्यात?
भविष्यात आपल्या kopargaonची सुधारणा झाली पाहिजे. आज लोकांना कामधंदे नाही आहे, कामधंदे आपला अतिक्रम झाले ते गाळे बिळे सगळे करून द्यायला पाहिजे. काय लोक बेरोजगार आहे त्यांना काहीतरी समजू, कोणती पार्टी हो पण त्यांना रोजगार भेटायला पाहिजे. काय मग आपल्या kopargaonचं मार्केट सुधारायला पाहिजे. परत आपलं रोड आहे, रस्ते, आपल्या kopargaon भकास झाला, मार्केटचं संपलं आपल्या kopargaonचं, परत तो मार्केट आपल्याला परत पुन्हा पुन्हा विकास झाला पाहिजे आपल्या गावाचा. असं नगराध्यक्ष पाहिजे, सगळ्या समाजाला घेऊन सगळ्यांना घेऊन चालायला पाहिजे.
काय वाटतं kopargaon शहरामध्ये खरंच विकास झालाय की इथून?
आता असं तर थोडाफार झालेलं आहे. काय आपल्या पाण्याची समस्या होती ती थोडंफार आपल्याला ती कमी झाली. परत पण असं म्हणतात साहेब आता एक दिवसाआड पाणी द्यायला पाहिजे होतं, काय तर पाचव्या तळ्याचं पण काम झालं, एक दिवसाआड पाणी द्यायला पाहिजे, तरी आपल्याला आता 4 दिवसाआड पाणी भेटतंय. परत आता कधी चांगला नगराध्यक्ष आपण दिला तर तो पण प्रयत्न करून काही ना काही पुढं आपली समस्या मिटवू शकतो.
आपल्या kopargaon तालुक्यामध्ये नगराध्यक्ष असा असावा शहरामध्ये, तो कोणत्याही पक्षाचा असो या कोणी बी असो, फक्त तो आपल्या kopargaonमध्ये त्यांनी तरक्की करावा, उन्नती करावा, आपल्या kopargaonला रस्ते, रोड आहे, लाईट आहे, नळ आहे, या सगळ्या बाबतीची सुविधा करावी है ना. kopargaon वासियांना जे बी अडचणी आहे त्या अडचणी त्यांनी काय कराव्या, दूर कराव्या, असा नगराध्यक्ष हवा पाहिजे आपल्या kopargaonला.
सध्याच्या परिस्थितीत kopargaon शहराचा विकास आपल्याला पाहायला मिळतो.
हो हो, बराचसा विकास पाहायला मिळतोय. आपले जे आमदार साहेब आहे, तसेच जे लोक पदावर नसून बी ते बी जे तर बरेचसे प्रयत्न करताय आपल्या kopargaon सुधारण्यासाठी.
ज्या कोणत्या गटाचा असं नाही, पण वेल क्वालिफाईड जो kopargaonचा विकास करेल, kopargaonला नवीन मार्केटला चालना देण्यासाठी जो असेल ते तोच आम्हाला डिझर्व आहे असं आम्हाला वाटतं.
काय वाटतं तुम्हाला, शहरात खरंच खरंच विकास सुरू आहे?
विकास आहे, पण विकास काय आहे असं थोडं हळूहळू चालू आहे. फास्ट विकास झाला पाहिजे, नवीन कंपन्या आल्या पाहिजे kopargaonमध्ये, जेणेकरून नवीन रोजंदारी वाढेल, बाहेरचे लोक येतील, मार्केट वाढेल. kopargaon आत्ता फक्त आपल्या गावच्या लेवलवर डिपेंड आहे, थोडे बाहेरून पण लोक आले पाहिजे, जेणेकरून डिपेंड आणि डेव्हलपमेंट होईल kopargaonची.
कशा प्रकारे भर हवी तुम्हाला विकासात kopargaon शहरात?
विकासात भर म्हणजे कस्टमर बाहेरून पण आले पाहिजे. kopargaon तालुक्याच्या व्यतिरिक्त येवल्यातनं, शिर्डीतनं, राहत्यातनं, वैजापूर इकडनं कस्टमर आले पाहिजे. असे याला kopargaonची बाजारपेठला चालना भेटेल तेव्हा.
काय अपेक्षा आहे तुम्हाला नगराध्यक्षांकडून, काय त्यांनी करायला हवं?
नगराध्यक्षांना नाहीच की वेल क्वालिफाईड पाहिजे, यंग पाहिजे आणि जो सर्वांना विकासाला बरोबर घेऊन चालेल असं आमची इच्छा आहे.
तर kopargaon नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पद कोणत्या गटाला मिळेल?
आता जो चांगलं काम करेल त्याला देणं गरजेचं आहे आणि ज्यांनी आपला kopargaonचा विकास केला पाहिजे. आता पाणी प्रश्न सोडवलेला आहे दादांनी, तर दादांचा गटाला आपण प्रथम प्राधान्य देऊ, कारण दादांनी खूप काही कामं केलेले आहेत, त्यामुळे आपण दादांना प्राधान्य देऊ, आशुतोष दादा काळे यांना.
अच्छा, नगराध्यक्ष पदासाठी नगराध्यक्षाच्या उमेदवारांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
त्यांनी kopargaonतले रस्ते आणि पाणी प्रश्न हे लवकरात लवकर त्यांनी सोडवावा, कारण रस्त्याची कंडिशन अशी झालेली आहे का पावसाळा बंद झाला तर kopargaonला धुळगाव हे नाव आलेलं आहे, त्यामुळे त्यांनी हे कुठेतरी चांगलं काम केले पाहिजे आणि धूळ नायनाट केला पाहिजे आणि उद्योगधंद्याला प्राधान्य येईल असं काहीतरी त्यांनी आणलं पाहिजे. kopargaonत नवीन जनता येत नाही, तो आहे ती जनता kopargaonच्या बाहेर जाऊ राहिली, तर ह्या दोघांनी मिळून कुठेतरी असं काही केलं पाहिजे, MIDC आणले पाहिजे, चांगले चांगल्या प्रकारचे व्यापार वाढवले पाहिजे, जेणेकरून बाहेरचे वर्ग kopargaonत आला पाहिजे आणि इथला वर्ग बाहेर गेला नाही पाहिजे. बस एवढीच इच्छा आहे आमची सगळ्या.
काय वाटतं, शहरात विकास सुरू आहे?
जसं पाहिलं उद्योग धंद्याच्या मानाने तर एवढा काही वाटत नाही.
आम्हाला असं वाटतं बा, आता ओबीसीसाठी एक इथं आरक्षण पडलेलं आहे आपल्या नगरपालिका नगराध्यक्षासाठी. पण आता जनतानी कोणाला मतदान करणार हे जनताच्या मनावर आहे. पण आम्हाला काय वाटतं, kopargaon जो kopargaon शहराचा विकास करीन आम्ही त्याच्या मागं खंबीरवाणी आमचं काम आम्ही करणार. कोणी आला नगराध्यक्ष झाला, फक्त kopargaonचं चांगल्या प्रकारे काम करावं एवढं.
अच्छा, काय अपेक्षा आहे तुम्हाला नगराध्यक्ष?
आता आम्हाला एवढीच अपेक्षा आहे बा, kopargaon शहराचा विकास झाला पाहिजे. आता पाणी तुम्ही बघा, kopargaonचं एवढं मोठं तळं बांधलेलं आहे तरी kopargaon शहराला 5 दिवसासाठी 5-6 दिवसाच्या नंतर पाणी येतं. हेच जर का kopargaon शहरासाठी जो बी नगराध्यक्ष होईल त्यांनी 2 दिवसाआड पाणी या kopargaon शहराला द्यावा, एवढंच आमची हे मागणी.
काय वाटतं, शहरामध्ये विकास सुरू आहे का?
विकास आता ते जनताला माहिती आहे विकास चालू आहे का नाही चालू आहे.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला वाटतं आता थोडाफार चालू आहे, काही ठिकाणी नुसतं काही ठिकाणी बोर्ड लावायचे कामं चालू आहे, काही ठिकाणी विकास चालू आहे. बस आता ते काही जनता जनार्दन आहे, त्याच्यामुळे जनता आता निवडून देणारे माणसं आहे. आता आमच्यासारखा साधारण माणूस काय करू शकतंय का बा, जो नगराध्यक्ष जाईल त्यांनी फक्त kopargaon शहरासाठी तेवढं काम फक्त चांगलं करावं, एवढंच आमची मागणी राहणार आहे.
अध्यक्ष पदासाठी कोणत्या गटाचा उमेदवार निवडून येईल?
गटाचा म्हणण्यापेक्षा योग्य आणि चांगला उमेदवार द्यावा कोणी पण. आणि kopargaonच्या जनतेचा जो महत्त्वाचे प्रश्न आहे, रस्ते आणि आरोग्य हे समस्या या प्राधान्याने त्यांनी कराव्या आणि असा चांगला उमेदवार द्यावा.
काय अपेक्षा आहे तुम्हाला नगराध्यक्ष पदासाठी?
नगराध्यक्षबद्दल हेच ना, मग आता शहराचे रस्ते खराब होतात, ते झालेले विकास कामं व्यवस्थित झाले की नाही हे ज्या निधीतून झाले त्यांनी बघावं आणि त्याच्यावर लक्ष ठेवावं. कुठल्या
काय वाटतं तुम्हाला, शहरात खरंच विकास झालाय का? चालू आहे का?
विकास मानायला दिसतो बी आणि आता पाऊस पाण्यामुळे सगळं खराब झालेलं पण दिसतोय. रस्ते महत्वाचे जाण्या येण्यासाठी, तर त्या दृष्टीनं कुठल्याही पार्टीचा उमेदवार जाताना त्यांनी तो योग्य उमेदवार द्यावा.
काय वाटतं, kopargaon नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष पद हे कोणत्या गटाकडे राहील? नागरिक कोणत्या गटाला पसंती देईल? राहू द्या, राहू द्या.
आता जो सर्वानुमते विकास करेल त्यामागे जनता आहे सध्या.
ओके. काय वाटतं, नगराध्यक्ष पदासाठी तुमच्या काय अपेक्षा आहेत? नगराध्यक्षांनी काय करायला हवं शहरासाठी?
लहान मुलांकरता एक छोटेसे गार्डन झाले पाहिजे. आत्तापर्यंत कुणी लहान मुलांसाठी खेळण्यासाठी गार्डन केलेलं नाही. 2 दिवसात स्वच्छ पाणी पुरवठा झाला पाहिजे. रस्ते, लाईट, सगळं असं अद्ययावत सुखसुविधा पाहिजे शहरासारख्या.
काय वाटतं की शहरात खरंच विकास सुरू आहे का? काय वाटतं तुम्हाला?
आहे, पण असं एवढं दिसत नाही.
kopargaon नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदासाठी कोणत्या गटाचा नगराध्यक्ष निवडून येईल असं वाटतं तुम्हाला? काय वाटतं तुम्हाला?
निवडून कोणी जरी आले तरी गावाचे प्रश्न जे आहे ते मार्गी लागले पाहिजे. मुलांना खेळण्यासाठी गार्डन वगैरे पाहिजे जे कोपरगावात. आणि थोडं आता कसं ट्रॉफिक वगैरे, रस्ते रस्ते होणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आता दिवाळीचं सीझन आहे, आम्हाला गाड्या लावायला सुद्धा जागा नाही. आम्ही शॉपिंग करण्यासाठी कुठं कुठं गाडी लांब लावून आलेलो आहे.
काय वाटतं कोपरगावच्या नगराध्यक्ष पदासाठी कोणत्या गटातून नगराध्यक्ष पद निवडलं जाईल, कोणता गटाचा नगराध्यक्ष जनता स्वीकारेल, निवडून देईल वरती?
तसं आमचं उमेदवार तर राजाभाऊ झावरे, शिवसेना पक्षातून, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून, आणि त्यांना मागच्या 2002 ते 6 पर्यंत जे नगराध्यक्षपद त्यांना मिळालं होतं, त्यात त्यांनी भरपूर जनतेची आणि शहराची विकासाची कामं केली. तर kopargaon शहरासाठी व राजाभाऊ झावरे एकदम योग्य उमेदवार आहे असं मला वाटतं.
काय वाटतं आता नगराध्यक्ष पदाकडून तुम्हाला या टर्म मध्ये काय अपेक्षा आहे शहराच्या विकासाच्या संदर्भात?
यावेळेला पुन्हा राजाभाऊंचं जे उमेदवारी दाखल करणार आहे, तर अजून राजाभाऊच्या हाताने चांगले कामं होतील आणि राजाभाऊंनाच आमची पसंती राहील. या अतिक्रमणामुळे गावाचं फार वाटोळं झालं हो. आता गोरगरीब उद्ध्वस्त झाले, सगळे गोरगरीब जवळजवळ होते ना, बरेचसे त्या काही कुटुंबच त्याच्यावर आहे ना. तर आम्हाला असं वाटतं बा, काही ठिकाणी थोडीफार हात आखडता यावा प्रशासनाने, गोरगरिबांना धंदा पाण्याला चान्स द्यावा, म्हणजे त्यांचे व्यापाऱ्यांच्या दृष्टीने पण थोडंसं रस्ते, पाणी, लाईट वगैरे हे तर क्लिअर आहेच आता सध्या, पण जे काही ठिकाणी खड्डे पडलेले असतील रस्त्यावर.
व्यापारी
आणि दुसरी गोष्ट, मोकाट कुत्रे इतके झाले गावात आणि गाई तर या रस्त्यावर ठाण मांडून बसतात, जायला प्रचंड अडचणी निर्माण होतात आम्हाला. आणि मोकाट कुत्र्यांचा एक प्रश्न फार मोठा आहे kopargaon सध्या.
तरी आम्हाला असं वाटतं नगराध्यक्षासाठी दीपक भाऊ वाजे हे मोठ्या बहुमताने निवडून येतील अशी चर्चा खूप ठिकाणी चालू आहे आणि तसा आमचा पण प्रयत्न चालू आहे आणि 100% आम्हाला गॅरंटी आहे का दीपक भाऊ वाजेच नगराध्यक्ष पदाचे.
काय अपेक्षा आहे तुमच्या नगराध्यक्षांकडून?
नगराध्यक्षाकडून बरेच काय अपेक्षा आहे का आतापर्यंत जे काही नगराध्यक्ष होते बरेच काही कामं झालेले नाही कोपरगावातले असे. जे बघा जिकडं पाहिलं तिकडं खड्डे पडलेले रोडाला, ते कामं नाही झालेले, नाट्यगृहाचे कामं नाही झालेले, बरेच असे काही कामं आहे, रोड तसेच पडलेले. आता आम्हाला एक नवीन चेहरा पाहिजे.
माझं गाव चॅनल मार्फत नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या आहेत. एकंदरीत नागरिकांच्या प्रतिक्रियेनुसार नगराध्यक्ष पद हे तरुण नेतृत्व, विकासभिमुख असला पाहिजे, शहराचा विकास नगराध्यक्षांकडून झाला पाहिजे अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. आगामी काळामध्ये नगराध्यक्ष पदासाठी नागरिक कोणत्या उमेदवाराला निवडून देणार हे आता बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopargaon.